नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. अल्पवयीन मुलीवर चोवीस वर्षीय युवकाचा लैंगिक अत्याचार, आरोपीला अटक, एक दिवसाची पोलीस कोठडी. काल दिनांक एकवीस डिसेंबर रोजी गोवर्धन शंकर चव्हाण वय वर्ष चोवीस या युवकाने त्याच गावातील तेरा वर्षीय बालिकेवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली. Digras पोलिसांनी आरोपीला अटक करून एक दिवसाची पोलीस कोठडी मिळवली आहे. पीडित मुलीचे वडील व आई शेती कामाकरिता गेले असताना पीडित मुलगी व आजी घरी हजर होते, परंतु आजी शौचास गेल्याची संधी साधून आरोपीने अल्पवयीन बालिकेवर लैंगिक अत्याचार केला. आई वडील शेती कामावरून परत आल्यानंतर पीडित मुलीने आपबीती सांगितल्यानंतर Digras पोलीस स्टेशनला तक्रार दिली. तक्रारीनंतर Digras पोलिसांनी आरोपीस अटक करून त्याच्यावर कलम चौसष्ट एक, पासष्ट एक, तीनशे एक्कावन्न दोन, तीन, तीनशे तेहतीस, भारतीय दंड संहिता कलम चार, सहा, आठ, बारा पोक्सो अंतर्गत कारवाई करून एक दिवसाचा पीसीआर घेतला आहे. पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडव पुढील तपास करीत आहे. अफजल खान, ऋषिकेश शिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.